अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज मी तुम्हाला सद्गुरूंचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनामध्ये कोणकोणते चमत्कारिक बदल होतात ते आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सद्गुरूंच्या मार्गदर्शनामुळे आणि आशीर्वादाने मन स्थिर होण्यास मदत होते. नकारात्मक विचार दूर होतात आणि आत्मविश्वास मनामध्ये दृढ होतो, आत्मविश्वास वाढण्यास मदत होते. यामुळे काय होते, कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये आपण धैर्याने सामोरे जाण्यासाठी तयार होतो आणि आपला आत्मविश्वास जो आहे तो वाढलेला असतो. सद्गुरूंच्या कृपेने आपल्या पूर्वसंचित कर्माचे जे दोष आहेत ते नष्ट व्हायला लागतात. त्यामुळे जीवनात सकारात्मक परिवर्तन व्हायला मदत होते आणि संकटे सहजपणे टळली जातात. आपल्यामध्ये आपल्या जीवनात कोणकोणतेही कोणत्याही प्रकारचे जर संकटे असतील तर ते नष्ट व्हायला लागतात, सहजपणे टळले जातात. चांगल्या संधी उपलब्ध व्हायला लागतात. आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आपल्यासमोर चांगल्या संधी निर्माण व्हायला लागतात आणि यशस्वी होण्याचा मार्ग सुकर होतो. सद्गुरूंचे आशीर्वाद केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठीच नसतात तर ते भौतिक जीवनातही यश मिळवण्यास मदत करतात. नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब यामध्ये संतुलन येते आणि समृद्धीचा अनुभव आपल्याला लगेचच येतो. सद्गुरूंच्या आशीर्वादाने प्रत्येक संकटातून आपल्याला लगेच पटकन सुटका मिळते. जीवनातील कठीण प्रसंगात योग्य दिशादर्शन मिळते आणि आपण अनिष्ट शक्तीपासून सुरक्षित राहतो. गुरूंच्या कृपेने संकटे टळतात आणि मार्ग प्रकाशमान होण्यास मदत होते. तसेच भक्त हो, सद्गुरूंच्या आशीर्वादाने जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलून जातो. महत्त्वाचे म्हणजे आपण श्रद्धा आणि समर्पणाने सद्गुरूंच्या शिकवणीचे पालन केले तर आयुष्य अधिक सकारात्मक, समृद्ध आणि शांतीपूर्वक होते. तर भक्त हो, असा चमत्कार आहे आपल्या सद्गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळाल्यावर. तर स्वामी भक्त हो, आपल्याला देखील सद्गुरूंचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर आपल्याला त्यांची निर्मळ भक्ती करून त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे आणि मिळालेल्या आशीर्वादाचा काय काय चमत्कार होतो ते तुम्ही आज मनपूर्वक ऐकला आहात. आशा करते आजचा हा भाग तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि आजचा हा भाग मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.